वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून भेटलेली माणसे गेली कुठे. रोज अत्याचार होतो आरशावरती आता, रोज अत्याचार होतो आरशावरती आता, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे. माणसांचा शोध घेणारे हे शेर वाचले किंवा ऐकले की आपसूक आपल्या कानावर गझलनवाज भीमराव पांचाळे यांचे स्वर रेंगाळू लागतात आणि ilaahi jamadar यांच्या प्रेमात आपण पडू लागतो. 1964 पासून काव्यलेखनाला सुरुवात करणारे ilahi म्हणजे अनोख्या काव्यप्रतिभेचेच धनी. 1990 मध्ये सुरेश भट आणि डॉक्टर सांगोळेकर यांनी पहिला गझलांचा प्रातिनिधिक संग्रह काफला प्रकाशित केला. त्यात ilahi म्हणतात की हृदयाला अद्याप न कळले कसले वादळ, हृदयाला अद्याप न कळले कसले वादळ, डोळ्यांना डोळे भिडले अन उठले वादळ. असह्य वाटे सुनी सुनी ही मुकी शांतता, असह्य वाटे सुनी सुनी ही मुकी शांतता, असे वाटते असेल येथे लपले वादळ. क्या बात है. असा वादळाचा ठाव घेणारे ilahi म्हणतात की हुंदका माझा तसा बंदिस्त आहे, हुंदका माझा तसा बंदिस्त आहे, आसवांना लावलेली शिस्त आहे. यौवना जाऊ नको बाहेर कोठे, यौवना जाऊ नको बाहेर कोठे, भोवताली वासनेची गस्त आहे. असे शेर डोळ्यापुढे धगधगतं वास्तव मांडतात आणि म्हणून ते काळजाच्या पलीकडले असतात, अर्थात चिरंजीव असतात. andaj aarshaacha वाटे खरा असावा, बहुतेक माणसांचा तो चेहरा असावा. काठावरी उतरली स्वप्ने तहानलेली, काठावरी उतरली स्वप्ने तहानलेली, डोळ्यात वेदनेचा माझ्या झरा असावा.
इलाहींचे हे शब्द न शब्द आपल्या काळजाचा कोपरा न कोपरा सुगंधित करतात. jakhama asha sugandhi या त्यांच्या पहिल्या गझल संग्रहातील गझल ही उर्दू गझलेच्या सर्व वैशिष्ट्यांसह आपल्या सर्वांपुढे दिमाखानं आली. त्यांच्या या संग्रहानं इलाहीपण जपलं. आणि मग 2005ला औरंगाबादमध्ये गझल सागर प्रतिष्ठान मुंबईद्वारा आयोजित चौथ्या अखिल भारतीय marathi gazal संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मानाचा तुरा लाभला इलाही जमादारांना. आणि हे नाव आणखी ठळक झालं. उर्दू आणि मराठी मिश्रित गझलेद्वारे अनोखा प्रयोग करत ilahi म्हणतात, ऐ सनम आंखों को मेरी खूबसूरत साज दे, येऊनी स्वप्नात माझ्या एकदा आवाज दे. ऐ खुदा मैं चाहता हूँ हर कोई चाहे मुझे, ऐ खुदा मैं चाहता हूँ हर कोई चाहे मुझे, गंध दे मजला फुलांचा, हासणे निर्व्याज दे. केवढीही सादगी, आयुष्याचे वेगवेगळे तरंग इलाहींच्या लेखणीतून अतिशय नजाकतीनं शब्दबद्ध होतात. bhavnanchi wadle उठली अचानक, छेडताना तारही तुटली अचानक, दृष्ट कोणी लावली स्वप्नास माझ्या, दृष्ट कोणी लावली स्वप्नास माझ्या, उमलण्या आधी कळी सुकली अचानक. तर कधी हे असे बागेवरी उपकार केले, हे असे बागेवरी उपकार केले, कत्तली करुनी फुलांचे हार केले. ऐकला मी हुंदका जेव्हा हवेचा, पाडुनी भिंती घराचे दार केले. शब्दाशब्दातून वेदनेचा मूक स्वर उलगडत इलाहींची गझल आपल्या काळजाला भिडते. त्यांची काव्यसंपदा फार मोठी आहे, जी रसिकांच्या मनात रुजली आहे. म्हणूनच ilaahi jamadar हे नाव अढळ ताऱ्यासारखं कायम लखलखत राहणार आहे.